नमस्कार, माझं नाव आहे तुषार कावळे. तुम्ही मला RK Tushar या नावाने पण ओळखतात. आणि प्लीज आमचा सिनेमा सिनेमागृहात जाऊन बघा, जन्मऋण. जन्मऋण आमचा एक चित्रपट येतो आहे जन्मऋण नावाचा. प्लीज जाऊन तो चित्रपट सिनेमागृहातच बघा, आपल्या जवळपास सिनेमागृहात बघा. याचं कारण हे आहे की त्या सिनेमामध्ये मॅजिकली आई वडिलांचं आणि एका मुलाचं नातं दाखवलेलं आहे. ते नातं म्हणजे असं आहे की त्याच्यात एवढे लेयर्स आहे, म्हणजे मला ते करताना असं वाटलं की मी लहानपणी मी फ्लॅशबॅकमध्ये गेलो, माझ्या खऱ्या आयुष्याच्या फ्लॅशबॅकमध्ये, की माझ्या आईवडिलांबरोबर लहानपणी कधी चांगला वागलो आहे, कधी वाईट पण वागलो आहे, मी खूप मस्ती केली आहे, त्यांनी मला किती टॉलरेट केलं आहे. तर ते एकदम असं वाटलं की हे रोलर कोस्टर राईड होतं माझ्यासाठी. किती काय लर्निंग, आणि त्या लर्निंगचा भाग म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट होते ते आई बाबा होते. लर्निंग त्यांनी मला असं पण खूप शिकवलं आहे बोलून, आणि न बोलता पण खूप काही असं पण शिकवलं आहे, खूप काही. आणि ते जास्त आहे कारण त्यांना बघून मी खूप काही शिकलो आहे. तर प्रत्येक मुलाला आपल्या आईवडिलांना वेळ द्यायला पाहिजे आणि प्रत्येक मुलाला आपल्या आईवडिलांचे आभार ते किती आपल्यासाठी करतात हे मला हे फिल्म थ्रू कळलं. आणि हे फिल्ममध्ये जी मजा आहे, आता हे मी नागपूरचा असल्या आहे आणि ही फिल्म आम्ही शूट केली दापोलीमध्ये, कोकणात. तर तिथलं कल्चर एकदम वेगळं आहे, नागपूरचं कल्चर खूप वेगळं आहे. तर त्या कल्चरमध्ये मला जायचं म्हणजे मला हे इम्पॉर्टंट वाटलं की हे मी त्या कल्चरचा वाटायला पाहिजे. कारण कल्चर आधी कुठलंही कॅरेक्टर जर मी करतोय तर त्यासाठी ते कल्चर मला अडॉप्ट करणं पहिले खूप गरजेचं आहे असं मला वाटलं. आणि मला सुकन्या आणि मनोज सरांनी पण शिकवलं ते, आणि ते माझ्या मागे त्यांनी पण मेहनत घेतली, ते माझ्यासोबत दिवसभर सीन्स रिहर्स करायचे. ती शाळा होती माझ्यासाठी खरं म्हटलं तर. त्यांच्याबरोबर काम करणं म्हणजे शाळा होती, कारण एवढे एक्सपिरियन्स्ड आणि दिग्गज कलाकार म्हणजे एवढ्या 24 वर्षाआधी त्यांनी एकत्र काम केलेलं आणि आता 24 वर्षांनंतर माझे आई बाबा म्हणून ते एकत्र काम करतायत आणि I am really happy about it. खूप मस्त होता. तिकडलं जेवण वेगळं, आमच्या नागपूरचं जेवण वेगळं. कोकण म्हणजे काय ईस्ट महाराष्ट्र आणि नागपूर, सॉरी कोकण म्हणजे वेस्ट महाराष्ट्र आणि नागपूर म्हणजे ईस्ट महाराष्ट्र. तर खूप culturally it is very different for me. म्हणजे खूप असं डिफरंट असल्यामुळे कसं आहे ते मला आधीच समजणं आणि कळणं खूप गरजेचं होतं. कारण मी तिथला एक पात्र करतोय, तिथला एक मुलगा, एक आईबाबांचा मिडल क्लास फॅमिलीचा मुलगा जो त्यांच्याशी डील करतोय, मग त्यांना मग तो हर्ट पण करतोय. पण त्यासाठी ते कल्चरमध्ये ते अडॉप्ट करणं, कारण खूप गोष्टी आहे. खाणं पिणं जसं आहे, पानगे खाण्याचा माझा सीन होता, तो सीनचा पानगे मी फर्स्ट टाईम खात होतो आणि त्या सीनमध्ये मी फर्स्ट टाईम खात होते. आणून फक्त ठेवलेले, म्हटलं कसे टेस्ट होता, आता तू सीनमध्येच खा. मॅडमनी मला म्हटलं तू सीनमध्येच खा, कारण मी ती मला भरते आई म्हणून.
त्या सीनचे मी मुद्दामून रिटेक घेतले, कारण मला ते पानगे इतके आवडले खाल्ल्यावर, मला जसं ते असे मेल्ट झाले आतमध्ये आणि ते इतके मजेदार होते, खूप मस्त अफलातून होते ते पानगे. आणि खूप काही आंबे, परत आम्ही उन्हाळ्यात शूट करत होतो म्हणून तिथे आंब्याची सगळीकडे झाडं, आंबे आंबे पडले, आम्ही आंबे उचलतोय, कैरी खातोय. तर कल्चरली खूपच वेगळं होतं कोकण. म्हणजे मी फिरायला वगैरे गेलो, पण शूट त्यातलं पात्र प्ले त्यात एखाद दिवशी प्ले करायला लागणार आहे हे मी कधी विचार केला नव्हता. पण सरप्रायझिंगली ही फिल्म मला मिळाली आणि ही फिल्म करण्यात मला खूप मजा आली आणि मनोज सर आणि सुकन्याताईबरोबर खूप मजा आली आणि त्यांच्याकडनं मला खूप काही शिकायला मिळालं.
तर मनोज सर, सुकन्याताई आणि कांचनताई यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
All thanks to Kanchan Adhikari ma'am. त्यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवला, त्यांनी मला स्क्रिप्ट दिली एकदा वाचायला, मी वाचली आणि त्यांना माझं काम वाचण माझं खूप आवडलं. म्हणून त्यांनी त्या दिवशी म्हटलं की तू दिलीप करतोय, तू हे कॅरेक्टर तूच करतोय. म्हटलं मॅम ओके. आणि 2-3 दिवसानंतरच आमचं शूटिंग सुरू होणार होतं. सुरुवातीला जरा मला कळत नव्हतं की हे कोकण आहे, मी इथले पात्र करतोय, माझ्याकडे माझी स्क्रिप्ट माझ्याजवळ आहे, माझ्या डायलॉग्स पूर्ण लक्षात आहे. पण कधी कधी चेंजेस व्हायचे. मनोज सर थोडेसे स्ट्रिक्ट होते, पण त्यांनी मला खूप चांगलं सांभाळून घेतलं. त्यांच्याबरोबर सीन करत असताना त्यांना क्रिएटिव्हली खूप चेंजेस हवे असायचे, पण ते मला सांगायचे, समजून सांगायचे आणि मी ते खूप चांगल्याने समजून त्यांच्याशी काम, कधी कधी शिव्या पण खाल्ल्या, पण मी आईकडे जाऊन जाऊन म्हणायचो, आई मला मनोज सरांनी ऐकवलं असं तसं, जसं बाबा रागवतात आणि मूल आपल्या आईकडे जाऊन कंप्लेंट करतो ना बाबाची, तसं. पण ओव्हरऑल क्रिएटिव्ह एन्व्हायरमेंट सेटवर नेहमी असायचं. कांचन मॅमनी आम्हाला एवढी सूट दिलेली, एवढं फ्रीडम दिलेलं की हा सीन तुम्ही कसे कराल तुम्ही आधी बघा, मग आम्ही करायचो. मग त्यांना ते आवडायचं आणि ते स्क्रिप्टमध्ये जे लिहिलं आहे ते इग्नोर करून आम्ही जे करायचो कधी कधी ते त्यांना ते फायनल करायचे. तर खूप मजा आली. पहिले 15 दिवस थोडं थोडं अप्स अँड डाऊन झाले, कारण 15 दिवसात आम्हाला तिथलं शेड्यूल संपवायचं होतं आणि खूप सीन्स होते. ते आमचं घर होतं तिकडे म्हणून खूप सीन्स होते, म्हणून ते झालं. मग नंतर आम्ही मुंबईत पण शूट केलं. नंतर आम्ही बऱ्याच ठिकाणी एअरपोर्टवर आम्ही शूट केलं. इंटरनॅशनल एअरपोर्टच्या आतमध्ये आम्हाला परमिशन मिळायला वेळ लागली खूप, तिथे आम्ही शूट केलं. तर तो पण एक्सपिरियन्स अफलातून होता, वेगळा एक्सपिरियन्स होता. मी फर्स्ट टाईम माझ्या आयुष्यात एअरपोर्टमध्ये शूटिंग केलेलं. तर ओव्हरऑल खूप मजा आली आणि खूप काही रिअलायझेशन झालं, आपल्या खूप काही गोष्टी आत्मसात केल्या, खूप काही देजावू झालं प्रत्येक बऱ्याच गोष्टींचं की हे असं माझ्या आईबाबांबरोबर माझं त्या वयात घडलेलं आहे, जे 19 वर्षाचा मी त्या फिल्ममध्ये मी करतोय, 19 ते 29 अशी जी जर्नी आहे 10 वर्षाची. तर मोठा झालो, मोठा मोठा ते ती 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 जी जर्नी असते एक टीनेजरपासनं तर ॲडल्टहूडपर्यंत ते 10 वर्ष असतात, ती सगळ्यात डिफिकल्ट असते आईबाबांसाठी. आपल्या मुलाला कसं मोठं करायचं आहे, कारण मॅच्युरिटी सुरू झालेली असते आणि मॅच्युरिटी ते एकदम रिस्पॉन्सिबल पर्सन बनवण्याची त्यांची जी जर्नी असते एखाद्या मुलाला, ती जर्नी म्हणजे म्हणजे माझ्या आईवडिलांसाठी माझ्यासाठी माझ्या आईवडिलांची इमेज अशी इथे झाली की म्हणजे मला मला म्हणजे असं वाटलं की ते म्हणायचे मला की तुला जेव्हा मूल होतील तेव्हा तुला कळेल की आम्ही कसा विचार करतो, काय विचार करतो, आम्ही तुझे दुश्मन नाही आहोत, आम्ही तुला समजू, आम्ही तुझं भल्याचाच विचार करतो. तर हे मला असं ते म्हणायचे, आता म्हणायचे, आतापर्यंत म्हणायचे की तुला मूल होईल तर तुला कळेल. पण मला आता कळलं, या फिल्म थ्रू मला खूप काही जाणीव झाली आणि I am really grateful and thankful. मी धन्यवाद करतो देवाचा की मला एवढे चांगले आईवडील मिळाले.
आणि चित्रपटातला कोणता असा प्रसंग आहे, सीन आहे, तो तुम्हाला जास्त आवडला आहे?
आम्ही बीचवरती एकदा शूटिंग केलेलं, मी, अनघा आणि सॉरी, परत एकदा.
हो, बोला तुम्ही.
मला एक सिक्वेन्स एवढा आवडला आहे, तो ट्रेलरमध्ये पण आहे. आम्ही बीचवरती शूटिंग केलं, आम्ही पतंग वगैरे उडवतो आहे बीचवर. एवढा मोठा तो बीच होता, म्हणजे तो असा बीच बघायला गेलं तर तो संपतच नाही असा बीच. म्हणजे असं वाटतं ते हॉलिडे डेस्टिनेशन असायला पाहिजे तर कोकण असायला पाहिजे. काय म्हणजे बीचेस वगैरे किती असे आणि रॉ आणि एकदम जुन्या, म्हणजे असं खूपच म्हणजे कमी लोक आहेत तिकडे आणि ते एकदम ऑर्गॅनिक वाटतं तिकडे फील. आणि तिकडे आम्ही पतंग उडवण्याचा आमचा सिक्वेन्स आहे, आम्ही तिकडे पाण्यात पण खेळतो. तो पूर्ण सिक्वेन्स मी, अनघा आणि दर्पण होतो त्या सिक्वेन्समध्ये. तर तो सिक्वेन्स आम्ही खूप खूप मजा केली त्या सिक्वेन्समध्ये, आम्ही मजा आली तो सिक्वेन्स शूट करण्यात. म्हणजे आम्ही ते लहानपणी मी नागपूरमध्ये अशी म्हणजे मस्ती, नागपूरमध्ये समुद्र नाही आहे म्हणून मी लहानपणी कोकणात असतो, मी तिथे वाढला असतो, तर मी तिकडे कशी मस्ती केली असती, तर ते जगायला मिळालं, मजा आली.
आणि नागपूरची माणसं जी असतात ती खूपच भारी असतात. <laughs>
<laughs> हा, भारी, त्यांचं वेगळं कल्चर असतं, जरा वेगळं आहे, सगळं वेगळं आहे. आणि आपलं पूर्ण देशच इकडे एवढं डायव्हर्स कल्चर आहे की आपण 5 किलोमीटर, 50 किलोमीटर जर रेडियसच्या बाहेर गेलो तर एक वेगळं कल्चर दिसतं आपल्याला. तर yes, Nagpur is very different. तिकडलं जेवण खूप डिफरंट आहे. टेस्ट बड्स माझ्या जिभेला ते टेस्ट बड अजूनही आहे. माझ्या आईच्या हातचं जेवण मला खूप आवडतं. माझ्या आईचा ॲक्च्युली बिझनेससुद्धा आहे, त्यांचा चकल्यांचा बिझनेस आहे. तिचा 10-20 वर्षापासून तो बिझनेस चालू आहे आणि ती एक खूप, she is a business woman. So त्यांनी बिझनेस सांभाळता सांभाळता मला मोठं केलं आहे. तर सल्यूट आहे तिला.
तर चकली जेवणावरून एक विषय आला.
चकली, चिवडा, शंकरपाळ्या आणि बाबा बाबा तर त्यांना 20 वर्षापासून बाबांची साथ आहे, नाहीतर आई करू शकली नसती. तर आईबाबांनी बिझनेस सांभाळत सांभाळत मला लहानाचं मोठं केलं आहे आणि खूप चांगलं आयुष्य दिलं आहे. तर त्यासाठी मी देवाला खूप धन्यवाद करतो.
हां, तर सुकन्याताई जेवण बनवण्याचे एक्सपर्ट आहेत. तर सेटवर असा काय अनुभव आला आहे का त्यांच्या जेवणाचा वगैरे?
हो, आम्ही सगळे आपल्या आपल्या घरून आपापल्या घरून जेवण आणायचो आणि पॉटलक करायचो आणि खूप मस्त मस्त मराठी जेवण, मराठमोळं जेवण आम्ही खायचो. सुकन्याताई is a very good cook.
शेफ म्हटलं तरी काही म्हणजे हे नाही, पण खूप मस्त मजा करायचो, खायचो. मनोजजी आमच्यासाठी काय काय आपल्या घरून घेऊन यायचे. ते गुजराती असूनही पण ते मराठी पण आहेत, म्हणजे ते दोन्ही कल्चरमध्ये एकदम तेवढेच इन्वॉल्ड आहेत. तर येस, आम्ही खूप मजा करायचो सेटवर, खूप मजा करायचो.
आणि प्रेक्षकांना असं काय सांगाल या चित्रपटाबद्दल?
प्रेक्षकांना मी फक्त हे सांगेन की हा चित्रपट प्लीज सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन बघा. तुम्ही जेव्हा सिनेमागृहात जाऊन बघता एखादा चित्रपट, तर तुम्ही ते इमोशन्सना खूप तुम्हाला प्रोजेक्ट होतात मॅक्सिमम क्वालिटीमध्ये आणि मॅक्सिमम, कारण आपण तिथनं हलत नाही, आपण तिथनं त्या स्टोरी टेलिंगमध्ये गुंतल्या जातो आणि त्यामुळे त्या स्टोरी टेलिंगमध्ये गुंतल्यामुळे कसं आहे की आपण त्याचा पार्ट होतो. तुम्ही आमचे व्हाल, आम्ही तुमचे होऊ. जेव्हा तुम्ही थिएटर्समध्ये याल, आम्ही तुमच्याशी कनेक्ट करू, तुम्ही आमच्याशी कनेक्ट करा. म्हणून मला फक्त हेच सांगायचं प्रेक्षकांना की प्लीज आपल्या जवळच्या चित्रपटगृहात हा सिनेमा नक्की बघा.